नमस्कार, मी मिनल तुमचं सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे वेस्टेज कापड असतं आपल्याकडे, जर आपण समजा ब्लाऊज वगैरे शिवलं किंवा एखादी ड्रेस शिवला किंवा एखादी लहान मुलीचा फ्रॉक वगैरे असं काही शिवलं तर त्याच्यातून थोडंसं कापड शिल्लक राहून जातं. तर माझ्याकडे हे तसंच कापड आहे, हे एक ब्लाऊज पीसचं कापड आहे, पण याच्यातून मी काहीतरी एखादी वस्तू शिवलेलं होतं तर हे कापड उरलेलं होतं. तर मग म्हटलं आता कापड उरलंच आहे आणि दिसायला पण जरा बरं वाटतंय, तर म्हटलं याचं एखादी आपण काहीतरी बनवूया. तर बघा मैत्रिणींनो, इथं माझ्या डोक्यात एक आयडिया आलेली आहे. तर मी इथं एक छोटंसं pouch तयार करणार आहे, ज्याला आपण मल्टी स्टोरेज pouch असं म्हणू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचं कॉस्मेटिक्स वस्तू वगैरे ठेवू शकतात, ते तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे कुठंही यूज करू शकतात. तर खूप छान पाऊच pouch बनतं आपलं आणि अगदी थोड्या वेळातच तयार होतं. तर हे कापड खूप छान आहे मैत्रिणींनो, तर तयार झाल्यावर पण ते सुंदर वाटेल आणि कापड पण तेवढं आपल्याला पुरेसं आहे, म्हणून मग त्याचं एक pouch आपण तयार करणार आहोत. तर याच्यापासून आपण वेगवेगळे पाउचेस बनवू शकतो, पेन्सिल pouch, कॉस्मेटिक्स pouch. आता ते त्याच्यामध्ये साईज लहान मोठी आपण आपल्या हिशोबाने करू शकतो. आता इथं कापड कमी, त्याच्यामुळे मी लहान pouch तयार करून दाखवणार आहे तुम्हाला. तर बघू शकतात हे कापड आहे, हा एक रेक्टँगल पीस माझ्याकडे उरलेला होता, तर याचं मी आता कट करून घेतलेले आहे दोन पीस, नऊ बाय सात इंचाचे असे दोन पीस कट करून घेतले आहेत मी. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन पीस कट करून ठेवलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक वस्तू अटॅच करायची, ती म्हणजे फोम शीट. पण फोम शीट माझ्याकडे शिल्लक नाही आहे, तर मी हे इथं रबर शीट यूज करते आहे. हे रबर शीट पण खूप छान आहे, वॉशेबल आहे, याला कसं यूज केलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. आपलं pouch फिनिशिंगने तयार होतो खूप सुंदर, जसं मार्केटमध्ये बाहेर आपले पाउचेस वगैरे मिळतात ना रेडीमेड, सेम तसंच pouch तयार होतं. आणि याचा वा वापरण्याचा एक बेनिफिट असा आहे की आपल्याला याच्यात क्विल्ट करावं लागत नाही, जसं आपण फोम शीटला करतो. आता बघू शकतात इथे माझ्याकडे अस्तर पण पूर्ण नव्हतं, तर मी इथं काय केलं, माझ्याकडे दोन पीस असे छोटे छोटे शिल्लक होते, तर त्याला जॉईन केलं आणि मग ते मी इथे यूज करणार आहे. तर बघू शकता मैत्रिणींना, असे आपल्याकडे भरपूर असे छोटे छोटे पीस उरलेले असतात, तर त्याच्यामधून आपण जोडून वगैरे तयार करू शकतो, कारण आपल्याला हे घरी यूज करायचे. आपण जर सेलिंग करत असू बनवून तर मग त्यावेळेला आपल्याला प्रॉपर असं साहित्य वापरावं लागतं.
त्याच्यामध्ये आता याच्यात कसं असतं, आता हे घरी बनवतो आहे म्हणून याला अस्तर वगैरे लावतो आहे आपण. आणि माझ्याकडे हे रबर शीट अवेलेबल होतं, याआधी पण मी भरपूर बॅग शिवलेल्या आहेत आणि सेल केलेल्या आहेत. तर त्याच्यामधलंच हे रबर शीट पण पीस उरलेले होते, तर मी त्याचा वापर इथे करते आहे. म्हणजे हे तिघही वस्तू इथं माझ्याकडे छोटे छोटे पीसमध्ये शिल्लक होते, म्हणून मग मी हे छोटंसं एक pouch तयार करून तुम्हाला दाखवते आहे. तर मी हे बनवून सेल पण करते मैत्रिणींनो. याच्या आधी मी ऑफलाईन सेल करत होती आणि ऑफलाईनच चालू होतं माझं सगळं, पण म्हटलं आता सोशल मीडियाचा काहीतरी उपयोग आपला झाला पाहिजे, म्हणून मग मी हे एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत मी वेगवेगळे वेगवेगळे व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करत असते. तर आता बघा, इथं मी काय केलं, मेन फॅब्रिकमध्ये आपलं हे जे शीट घेतलेलं आहे आपण रबर शीट ते आणि खाली अस्तर असं तिघं ठेवून मी चारी बाजूंना त्याला शिलाई टाकून घेतलेली आहे व्यवस्थित. शिलाई टाकताना व्यवस्थित हाताने प्रेस करत करत मी शिलाई टाकलेली आहे. आता बघा, एका साईडला आपल्याला चेन लावून घ्यायची आहे, कुठलीही एक बाजू घ्यायची आहे आपल्याला. आता मी इथं चेन लावून घेतली आणि जेवढी चेन पाहिजे होती तेवढी राहून बाकीची कट करून दिली एक्स्ट्राची. आता बघा, तुम्ही असंच पण डायरेक्ट शिवू शकतात, पण याला एक छान अशी फिनिशिंग यावी आणि जे त्याचे एजेस बाहेर असतात तर ते येऊ नये त्याच्यासाठी मग मी इथं काय केलेलं आहे. आता इथं काय असतं, आपलं नॉन ओवन हा कपडा आपला बॅगमध्ये सहसा यूज होतो. तर आता माझ्याकडे नॉन ओवन पण नाही, ते पण माझं संपलेलं आहे, प्लस माझं फोम शीट पण संपलेलं आहे. तर मी इथं आता नॉन ओवनच्या ऐवजी मी जी शॉपिंग बॅग असते तिला तिची स्ट्रीप कट केलेली आहे साधारणतः दीड दोन इंच एवढी, आणि ती मी इथे आता अटॅच करून घेणार आहे. म्हणजे काय होतं ना, आपले एजेस दिसत नाही, व्यवस्थित छान फिनिशिंगनुसार आपलं pouch हे तयार होऊन जातं. आता बघू शकतात अशा पद्धतीने मी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ही आता ही एक बाजूने ही लावून तयार झालेली आहे, बरोबर. आता याच्यात आपल्याला दुसरी बाजू पण जोडायची आहे, तर ती कशी ठेवायची आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते तशा पद्धतीनेच ठेवायची आहे. पहिली बाजू सरळ होती, त्याच्यावर आपण ही दुसरी बाजू उलट ठेवायची आहे, मीन्स दोन्ही सरळ बाजू मध्ये आल्या पाहिजेत आणि चेनवर आपला जो वरचा कॉर्नर आहे तो चेनवर व्यवस्थित आला पाहिजे. चेन लावताना दोघं बाजू सेम आहेत की नाही हे पण बघून घ्यायचं आहे. आता इथे पण मी तसंच करणार आहे. इथे पण मी फिनिशिंगसाठी नॉन ओवन म्हणजेच आपली शॉपिंग बॅगचा एक पीस घेऊन मी ते इथं फिनिशिंगसाठी वापरते. बघा मैत्रिणींनो, जर करायला बसलात ना तर घरात सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत आणि सगळ्या वस्तूंपासून तुम्ही काही ना काही करू शकतात. फक्त वेळेवर आपल्याला सुचायला पाहिजे की आपल्याकडे काय वस्तू आहे आणि याच्यापासून आपण काय तयार करू शकतो असं. तर मी तुम्हाला हे पण व्हिडिओ आणत जाईल मध्ये मध्ये, शॉपिंग बॅग, ट्रॅव्हल बॅग, त्यानंतर शोल्डर बॅग, नंतर स्लिंग बॅग अशा मी तयार केलेल्या आहेत. बटवा तयार केलेला आहे, माझ्या ते सेल पण होतात ऑफलाईनमध्ये. तर मी तुम्हाला आता ते व्हिडिओमार्फत दाखवणार आहे की मी कसे तयार करते आणि सेलिंग सेलिंग करायचं माझा म्हणजे कसा कशा प्रकारे मी सेलिंग करते किंवा मग सेलिंग करण्यासाठी मला काय काय वस्तू वापराव्यात की जेणेकरून आपल्याला बाहेर बाहेर सेल करायचं आहे, तर मग आपण कुठल्या वस्तू वापराव्यात ते सगळं मी तुम्हाला यापुढेही आता एक एक व्हिडिओमध्ये सांगत जाणार आहे. तर आता इथं मला काय करायचं आहे, एक छोटीशी अशी स्ट्रीप लावायची आहे. जर तुम्ही नसाल लावत तरी चालेल, काय हरकत नाही, पण स्ट्रीप लावली की थोडंसं छान लुक येऊन जातो आणि आपल्याला हँडल करायलाही छान जातं ते. तर इथं मी स स्ट्रीप घेतलेली आहे चौदा इंचाची लांबी आणि रुंदी घेतलेली आहे दोन इंच. त्याला मी पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता पट्टी तर सगळ्यांनाच माहिती आहे कशी तयार करतात. आता ती काय केलं मी चैनच्या साईडला म्हणजे अगदी चैनीला लागूनच मी शिलाई टाकून घेतली. आणि आता इथं काय करतोय, ज्या तिन्ही बाजू आहेत आपल्या त्या तिन्ही बाजू मी शिवून घेणार आहे व्यवस्थित प्रेस करून. आता इथं तिन्ही बाजू शिवून झालेल्या आहेत. आता इथं जे कोपरे आहेत खालचे त्या कोपऱ्यांना मी एक एक इंचावर मार्किंग करून घेते आहे. बघू शकतात अशा प्रकारचा एक एक इंचाचा चौकोन आपल्याला तयार करून तो कट करून घ्यायचा आहे. खूप सुंदर pouch तयार होतं मैत्रिणींनो. तुमच्याकडे जर घरात वस्तू असेल ना तर नक्कीच तुम्ही एकदा तयार करून बघा. आणि तुम्हाला एक ट्रिक सांगते मैत्रिणींनो. हे बघा आता इथं काय केलं आपण, जे कट केलं आहे ना ते दोघं बाजू, ॲक्च्युली इथं माझा थोडा कॅमेरा खाली झाला त्याच्यामुळे ते दिसत नाही आहे, पण मी जसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला हे दोघं बाजू जोडायचे आणि इथं आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे दोघं साईडला. तर जर तुमच्याकडे हे रबर शीट नसेल, फोम शीट असेल तर फोम शीट वापरा आणि फोम शीट पण नसेल तर आपल्या ज्या आटा बॅग असतात कॅरी बॅग त्या वापरा. म्हणजे आपल्याला पाहिजे तसं वापरू शकतो. किंवा मग आता बघा साडींमध्ये कपड्यांमध्ये बरेचसे बारीक बारीक फोम शीट निघतात, तर ते पण त्याचा यूज तुम्ही इथं करू शकतात. मी तुम्हाला पुढे एक एक व्हिडिओमध्ये सगळंच कवर करणार आहे. फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी असे व्हिडिओ टाकत जाईल तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल आणि तुमचे कुठलेच व्हिडिओ मिस होणार नाही. आणि नक्कीच एवढी गॅरंटी देते की तुम्हाला माझ्या व्हिडिओ थ्रू काही ना काही शिकायला भेटत जाईल. तर बघू शकतात अशा पद्धतीने मी त्याला सरळ करून घेतलं आणि छान असं फिनिशिंगनुसार आपलं pouch तयार झालेलं आहे. तर बघू शकतात आपल्या pouch चा लुक अतिशय सुंदर असं तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.